तर नमस्कार मैत्रिणींनो, तर माझ्या सर्व मैत्रिणींना आणि जे कोणी स्वामी भक्त असेल त्यांना सगळ्यांना अगदी मनापासून श्री स्वामी समर्थ. आणि माझ्या नवीन अजून एका आपल्या स्वामींच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तर व्हिडिओ कधी पोस्ट होईल सांगता येणार नाही, पण मी हा व्हिडिओ सकाळी शूट केल्यामुळं तुम्हाला मी शुभ सकाळ म्हणते. तर श्री स्वामी समर्थ अजून एकदा सगळ्यांना. तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर माझ्या सर्व मैत्रिणींचं सगळ्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्या अशी स्वामींचरणी प्रार्थना करते मी. तर मैत्रिणींनो, आपल्या स्वामींचा प्रकट दिन जवळ येतोय. तर कोणी अकरा दिवसाचं पारायण केलंय, कोणी एकवीस दिवसाचं पारायण केलंय, तर कोणी एकही दिवसाचं पारायण करणार आहेत किंवा केलंय. तर मैत्रिणींनो, पण कोणाला या कोण यापैकी कोणतंच काही जे काही जमत नसेल तर मी त्यांच्यासाठी आज साधी सोपी आपली स्वामींची सेवा सांगणार आहे. आणि ती सेवा सगळ्यात अगदी प्रभावी सेवा आहे आणि ती पण अगदी साधी सोपी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी ते सेवा सांगणारच आहे, पण जे जॉबला जात असतील, कोणाचा काय व्यवसाय असेल, कोण नोकरीला असेल, कोण मुलं बाळं जॉईंट फॅमिली असेल, तर अशा गृहिणींना ना स्वामी से सेवा करायला वेळ भेटत नसतो. तर स्वामी समजून घेतातच की स्वामी म्हणत नाहीत की तुझी सगळी कर्तव्य सोडून फक्त तू माझी सेवाच कर. तर स्वामी म्हणतात की जे तुझी सगळी कर्तव्य आहेत ते आधी पार पाड, त्यातच सगळी माझी सेवा येते आणि मग तुला वेळ भेटल्यानंतर तू माझी सेवा कर. तर सगळं सोडून स्वामी असं कधीच म्हणणार नाहीत की तू फक्त माझी सेवा कर, माझंच नाम घे, माझी उपासना कर किंवा माझी पूजा कर, असं कधीच स्वामी म्हणणार नाहीत. तर मैत्रिणींनो, आपल्या स्वामी भक्तांच्या घरी स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो हा तर शंभर टक्के असणारच, कारण आपण स्वामी भक्त आहे. तर आपल्या घरात स्वामी समर्थांचा फोटो असणारच, कारण त्या फोटोकडे पाहिलं तरीसुद्धा आपली जी काय आपल्यावर संकट येणार आहे की जी ज्याची आपल्याला भीती असते ती फक्त स्वामींच्या फोटोकडे बघून ती भीती संकट आपलं दूर झाल्यासारखं वाटतं आणि ते स्वामी समर्थ आपल्यापासून दूर करणारच, हे मात्र नक्की. तर आपण जर स्वामी सेवा करत असेल तर आपल्याला संकट आपल्यावर कधी आलं आणि कधी गेलं हे कळणार सुद्धा नाही, कारण तेवढा अनुभव आलेला आहे. तर म्हणून मी सांगते, कारण असं नाही की स्वामी सेवा करतोय म्हणून आपल्यावर संकट येणारच नाहीत, असं अजिबात नसतं. संकट येतात, आपल्याला जे काय आपले भोग भोगायचे ते भोगावंच लागणार, ते कुणाच्याही बापाला चुकत नसतात. जे काय आपले भोग असतात ते आपल्याला भोगल्याशिवाय आपल्याला देव वरती घेत नसतो. पण ते भोग भोगण्यासाठी आपल्याला स्वामींना खूप म्हणजे खूप मदत करतात. ते भोग आपल्यावर आले आणि कधी गेले किंवा आपण कसं भोगले हे आपल्याला कळणार सुद्धा नाही, कारण आपण स्वामी सेवा करतोय. तर स्वामींच्या चरणापाशी अखंड राहायचं म्हणजे आपल्याला आयुष्यात कुठलंही संकट आलं तरी ते संकट अजिबात वाटणार नाही. आपण हसत हसत त्याच्यासमोर जाऊ शकतोय. तर मैत्रिणींनो, तर मी आता स्वामींचा प्रकट दिवस आलाय, तर स्वामींची आपल्यावर इतकी प्रभावी कृपा असते ना, कारण स्वामींचा प्रकट दिवस असल्यामुळं स्वामी जे आपल्या मनात काय इच्छा असेल ते आपल्या पूर्ण करण्याच्या प्रयत्नातच असतात, कारण त्यांची प्रभावशक्ती या काळामध्ये जास्त असते, कारण त्यांच्या प्रकट दिनाच्या वेळेस. त्यामुळं आपण या प्रकट दिवसाच्या वेळेस स्वामींच्या जास्तीत जास्त सेवा करायची, जे जेणेकरून आपल्या इच्छा जास्तीत जास्त स्वामी पूर्ण करतील. तर त्यांचा प्रकट दिवस आलाय, तर सगळेजण पारायण हे ते सगळं काय त्यांची सेवा चालूच आहे. पण अशा माझ्या मैत्रिणी असतात की त्यांना काहीच जमत नाही. मी त्यांच्यासाठी आज सांगणार आहे एकदम साधी सोपी, फक्त झोपताना हा मंत्र बोलायचा आहे, काही सुद्धा करायचं नाही. तर मैत्रिणींनो, आपली घरातली सगळी कामं आटपून घेतली, सकाळचं स्वयंपाक, आंघोळ, धुणं, भांडी व सगळं असं मुलांचं, नवऱ्याचं, घरातल्या माणसांचं सगळं उरकून झालं. दुपारचं सगळं जेवण सगळं झालं. परत संध्याकाळची वेळ झाली, संध्याकाळचं स्वयंपाक, जेवण, पाणी सगळं उरकून घ्यायचं आणि संध्याकाळी झोपण्याच्या वेळेस फक्त काय करायचं मैत्रिणींनो, स्वच्छ असं हातपाय तोंड धुवायचं आणि स्वामींच्या मूर्ती म्हणजे आपल्या देव्हाऱ्यावर स्वामींची मूर्ती असते, तर आपल्या देव्हाऱ्यावर एक अगरबत्ती लावायची, दीप लावायचा म्हणजे दिवा लावायचा. तर स्वामींना असं अष्टगंध किंवा चंदन असं काय जे काय तुमच्याकडं असेल ते स्वामींना लावून घ्यायचं. त्यांना आरती ओवाळायची धूप दिव्याने आणि उदबत्ती ओवाळायची, घंटी वाजवायची आणि आपल्याला बसायला काहीतरी घ्यायचं आसन आणि फक्त स्वामींजवळ हा फक्त मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र मी तुम्हाला सांगते. तर स्वामींजवळ बसून फक्त आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तर तारक मंत्र हा अकरा वेळा स्वामींजवळ बसून म्हणायचा. तर अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आणि दुसरं काही करायची गरज नाही, कारण तारक मंत्रामध्ये एवढी प्रचंड शक्ती आहे ना, तर ती कसलंही दुःख असू द्या, ते आपलं दुःख स्वामी समर्थ तारणार, म्हणून त्याला तारक मंत्र असं म्हटलेलं आहे. म्हणून तारक मंत्र इतकी प्रचंड शक्ती कोणत्याच मंत्रात नाही, एवढी शक्ती ना तारक मंत्रामध्ये आहे. कारण तारक मंत्रामध्ये स्वामींचे स्वतः बोललेले बोल आहेत सगळे, ते बोल स्वामींच्या मुखातून आलेले आहेत. त्यामुळे त्या मंत्राला आपल्या स्वामी सेवेमध्ये खूप महत्त्व आहे. कारण कितीही मोठं संकट असू द्या, आपल्या दवाखान्यात कोण कितीही सिरियस असलं किंवा दवाखाना आजार असलं, आजाराने त्रस्त असलं तर ना ह्या तारक मंत्राने सगळं काही दूर होईल. कारण तारक मंत्राचं पाणी त्या आजारी व्यक्तीला किंवा त्या आजार झालेल्या व्यक्तीला दिलं तर आजार, तुमचे रिपोर्ट काय असतील ना ते सगळं नॉर्मल येईल. कारण तारक मंत्रामध्ये किंवा तारक मंत्राच्या पाण्यामध्ये इतकी प्रचंड शक्ती, तर तारक मंत्राचं पाणीही आपण करू शकतो. तो मंत्र बोलताना अकरा वेळा आपण जेव्हा संध्याकाळी मंत्र बोलाय बसतो ना, त्यावेळेस एक ग्लास किंवा एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यावर आपला उजवा हात ठेवायचा आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आणि ते पाणी आपण स्वतः प्यायचं. जे कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा घरातल्या सगळ्या व्यक्तींना प्यायला द्यायचं. तर कोणी पेत नसेल तर जास्त बळजबरी करायची नाही, जे कोणी पेत असेल त्यांना द्यायचं. जर पाणी पिऊन सगळे उरलं तर आपल्या घरामध्ये शिंपडायचं चारी बाजूला भिंतींवर आणि उरलेलं पाणी झाडाला किंवा तुळशीला वतायचं. पण ते पाणी गटारीमध्ये किंवा घाण पाण्यामध्ये असं टाकायचं नाही, कारण ते तारक मंत्राचे बोल त्या पाण्यामध्ये उतरवलेले असतात. तर त्यात पाण्यामध्ये इतकी प्रचंड शक्ती असते ना, तर ते पाणी खरंच इतकी ताकद असते ना त्या पाण्यामध्ये, तर ते पाणी अजिबात गटारामध्ये किंवा कशात ओतून द्यायचं नाही. कोणी नाही पेलं तर आपण स्वतः प्यायचं आणि घरामध्ये शिंपडायचं. ती पाणी इथं तिथं कुठेच टाकायचं नाही, जेणेकरून ती पायाखाली येईल अशा ठिकाणी अजिबात टाकायचं नाही. तर अकरा वेळा फक्त तारक मंत्र म्हणायचा आणि स्वामींना नमस्कार करायचा. तर एवढीच आपल्याला सेवा करायची. तर आपण ही सेवा एकवीस दिवस किंवा अकरा दिवस करू शकतो. तर एकवीस मार्च ते दहा एप्रिलपर्यंत ही सेवा आपल्याला करायची. तर इतकी सोपी साधी सेवा आहे.